बुलढाणा जिल्ह्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीच्या यादीतून वगळल्याबद्दल सरकारकडे थेट सवाल उपस्थित केले तुपकर म्हणाले ढगफुटी स्वरूपाच्या पावसामुळे दोन्ही तालुक्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले राज्यात तीनशे अठ्ठावन्न तालुके अतिवृष्टीमुळे प्रभावित असताना सरकारने फक्त दोनशे त्रेपन्न तालुकेच यादीत घेतले असून एकशे पाच तालुके वगळण्यात आले आहेत त्यात मेहकर आणि लोणार तालुक्यांचाही समावेश आहे ही बाब अन्यायकारक असल्याचं तुपकरांनी म्हटलंय रविकांत तुपकर यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर दोन्ही अतिवृष्टीच्या यादीत समाविष्ट केले नाहीत तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनही दिले आहे ढगपुटी सदृश पावसामुळे राज्यामध्ये तीनशे अठ्ठावन तालुके प्रभावित असताना सरकारने मात्र दोनशे त्रेपन्न तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त आमच्या यादीमध्ये घेतलेले आहेत एकशे पाच तालुके घेतले नाहीत यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत याच्या संदर्भात आज आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकर लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर मध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले सरकार राजकारण करत का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरीत तिथं मतदान पडलं त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही सरकार द्वेषाच्या भावनेने ही सगळं करत आहे अशी आमची भावना आहे मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेहकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत तर दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी देखील या निर्णयावर संताप व्यक्त करत मेहकर आणि लोणार तालुक्या अतिवृष्टीग्रस्त यादीत तातडीने समाविष्ट करण्यात यावे असे म्हटले अन्यथा मंत्र्यांची पण दिवाळी शेतकऱ्यांसोबतच साजरी होईल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेट घेऊन दोन्ही तालुक्यांचा समावेश करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी आता सरकारच्या निर्णयाकडे डोळे लावून बसलेत जय महाराष्ट्र मी सिद्धार्थ खरात आमदार मेहकर लोणार मतदारसंघ आपला सगळ्यांना अवगत करू इच्छितो की काल जो शासन निर्णय दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मदत व पुनर्वसन विभागाने आणि महसूल विभागाने जो निर्गमित केला आहे त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मेहकर आणि लोणार या दोन्ही तालुक्यांचा या दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही वास्तविक पाहता दिनांक पंचवीस आणि सव्वीस जून तसेच बावीस जुलै रोजी मेहकर आणि लोणार या दोन्ही तालुक्यामध्ये ढकफुटी सदृश्य मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं सर्व नदी नाले त्याच्या नद्या उपनद्या अक्षरशः जलमय झाल्या होत्या तुडुंब व्हाय हजारो हेक्टर जमीन जी नदी काठची आहे ती खरडून गेली आहे तेवढीच हजारो हेक्टर जमिनीवरती गाळसुद्धा आलेला आहे या संदर्भामध्ये विधानमंडळामध्ये विधानसभेत जुलैच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी व इतर सगळ्या आयुधामार्फत मी सरकारचं लक्ष वेधून घेतलेलं आहे माननीय पालकमंत्री महोदयांना सुद्धा विनंती केली त्यांनी व्हिजिटसुद्धा केलेली आहे आणि या विषयावरती कार्यवाही शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार चालू आहे वास्तविक हा शासन निर्णय तुटपुंजा आहे देण्यात येणाऱ्या ज्या बाबीवरती मदत देण्यात येते ते सुद्धा अपूर्ण आहे विहिरी विहिरीसाठी मदत करावी जे काही स्प्रिंकलर सेट वाहून गेले जे काही सोलार पंप सेट नुकसान झालंय या व्यतिरिक्त बागायतीचं नुकसान झालं त्याचा सुद्धा समावेश यामध्ये करावा अशी मी वारंवार मागणी केली आहे त्या संदर्भात मला आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि जो काही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवाला म्हणजे सात तारखेला जो काही जाहीर केलं त्याच्या अनुषंगानं जो काही शासन निर्णय निर्गमित केला काल त्याच्यामध्ये नेमका जिथं अतिवृष्टी आणि ढग पुटीने सर्वात पहिली दस्तक माझ्यात या दोन्ही तालुक्यात दिली नेमके तेच दोन तालुके या दोनशे त्रेपन्नच्या यादीमध्ये नाहीये ही अतिशय संतापजनक गोष्ट घडलेली आहे आज रोजी माझ्या मतदारसंघातील जो काही शेतकरी वर्ग आहे प्रचंड संतापलेला आहे सगळ्यात पीडित झालेला सर्वप्रथम हाच वर्ग आहे आणि नेमकं माझ्या दोन्ही तालुक्यांचा समावेश न झाल्यामुळं सगळीकडे संताप पसरलेला आहे माझी या निमित्तानं शासनाला माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय पालकमंत्री मकरंदाबा पाटील विनिता सिंगल मॅडम आणि जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की ताबडतोब ही जी चूक आहे ही चूक तांत्रिक दृष्ट्या झालेली असावी असा मी समज करून घेतो आणि तसाच तो असावा जर ह्या दोन दिवसामध्ये ही तांत्रिक सुधारणा जी आहे करून शासन निर्णय निगमित झाला तर आमच्या लोकांना त्या प्रकारे हायसा वाटेल अन्यथा मी या ठिकाणी इशारा देतो जर का ही चूक दोन दिवसात दुरुस्त झाली नाही तर माझ्या मतदारसंघामध्ये दिवाळी साजरी होणार नाही कोणताही दिवा लागणार नाही एक फटाका सुद्धा फुटणार नाही आणि म्हणून शासनाने दोन दिवसामध्ये ही तांत्रिक चूक जी झाली आहे ती दुरुस्त करावी आणि सुधारित शासन निर्णय जाहीर करावा धन्यवाद